आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील नामपूर इंग्लिश मीडियम स्कूल नामपूर 1994 बॅचमधील 10वीच्या विद्यार्थ्यांची तब्बल 31 वर्षानंतर पुन्हा शाळा भरवली. 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थी आपापल्या वेगवेगळ्या वाटेने जगाला सामोरे जाताना प्रत्येकाचा संपर्क कमी होत जातो, ज्यात कुणी डॉक्टर, कोणी वकील, इंजिनियर, उद्योगपती, व्यापार, शेती तर काही संसाराचा गाडा हाकण्यात गुंतून गेलेले असताना प्रत्येकाच्या मनात कुठेतरी शाळा आणि त्यावेळेचे मित्र मनात घर करून गेलेले असतानाच नवीन तंत्रज्ञानाच्या युगात जुन्या शाळकरी सोबतींना व ज्या शिक्षकांनी ज्ञानदानाचे पवित्र काम केले आहे अशा सर्व गुरुजनांचा हुडकून एकत्र आणत 31 वर्षानंतर पुन्हा वर्ग भरवण्याचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर दिवंगत शिक्षक व मित्रांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यावेळेस लाभलेले सर्व शिक्षकांचा सत्कार वरून निर्देश फेडण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जे. आर. कापडणीस सर, प्रमुख पाहुणे MU Wagh sir, AE Khairnar sir, KB. Patil sir, Yali sir, Mahale sir. हा सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी राजू पठाण, नितीन कापडणीस, रवी पानसरे, उमेश निकम, वर्षा शेवाळे, यशवंत खैरनार, सचिन देसले आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर सूत्रसंचालन कवी कैलास चौधरी यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत, नामपूर.